खरं तर बॅरिस्टर नाथ पैंची आठवण ही प्रत्येकाच्या मनामध्ये, हृदयामध्ये साठलेली असते. आणि असं एक व्यक्तिमत्व की ज्यांनी संसदपटू म्हणून आपला ठसा हा भारताच्या राजकारणामध्ये कायमस्वरूपी ठसून ठेवला आणि ज्याचा उल्लेख आताच जयप्रकाशजींनी केला की बॅरिस्टर नाथ पै बोलायला उभे राहिल्यानंतर स्वतः तत्कालीन पंतप्रधान आदरणीय जवाहरलाल नेहरूजी हे सुद्धा सभागृहामध्ये येऊन त्यांचे विचार ऐकायचे. एवढे प्रभावी विचार त्यांचे होते आणि समाजवादी विचारांची रुजवण ही संपूर्ण कोकणामध्ये करण्यामध्ये फार मोठा वाटा हा बॅरिस्टर नाथ पैंचा राहिलेला आहे. आज आदितीताई सातत्याने त्यांचे विचार सर्वत्र पसरविण्याच्या दृष्टीने वेगवेगळे कार्यक्रम वेळोवेळी घेत असतात, त्यांचं मनापासून कौतुक करतो. आपल्या विमानतळाच्या संदर्भातला खरं तर ठराव कॅबिनेटला मीच मांडलेला होता, त्यावेळेला मी कॅबिनेटचा सदस्य होतो आणि ज्या दिवशी खऱ्या अर्थाने हे नाव विमानतळाला येईल त्या दिवशी तो आमच्या दृष्टीने सुद्धा एक सुवर्णक्षण असेल याची मी आपल्याला खात्री देतो. नितेशजी तर सातत्याने पाठपुरावा करतच असतात, परंतु आम्ही सर्वच जण पुन्हा एकदा त्याचा पाठपुरावा करू. स्वतः मोहोळ साहेबांचे माझे खूप निकटचे संबंध आहेत, मी अवश्य पुन्हा एकदा त्यांच्याशी बोलेन, त्यांना आठवण करून देईन आणि लवकरात लवकर हा प्रस्ताव कसा केंद्र शासनाकडून मंजूर करता येईल याची आपण राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न अवश्य करू. पुन्हा एकदा बॅरिस्टर नाथ पै यांना मनपूर्वक आदरांजली व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.